Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण रोजच्या बोलण्यातील Marathi वाक्य हे इंग्रजीमध्ये त्याच्या रचनेनुसार ट्रान्सलेट कसे करायचे ते समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेलं आहे, म्हणजे पहिलं वाक्य लिहिलेलं आहे की तो त्याचे स्वप्न पूर्ण करेल. अशा प्रकारचं सेंटेन्स आपण बोलत असतो बऱ्याच वेळेला. आता सर्वात आधी काय करायचं, तर हे जे वाक्य आहे ते वाक्य कोणत्या काळातलं आहे त्याआधी आपल्याला ओळखता आले पाहिजे. Marathi वाक्य कोणत्या काळातलं आहे ते आपण सहजरित्या ओळखू शकतो. त्यामुळे आणि ओळखण्यासाठी काय करायचं की सर्वात आधी Marathi वाक्यातला जो शेवटचा शब्द आहे, शेवटचा शब्द असतो तो बघायचा. आता इथे काय आहे, करेल, पूर्ण करेल असं जरी आपण हे दोन शब्द जरी घेतले तरी त्यावरून आपल्याला काळ कळू शकतो. मग आता पूर्ण करेल म्हणजेच भविष्यामध्ये तो त्याची स्वप्न पूर्ण करेल असं इथे म्हटलेलं आहे. म्हणजेच करेल म्हणजेच हे जे वाक्य आहे ते साध्या भविष्यकाळातलं आहे, भविष्यकाळातलं आहे. मग आता भविष्यकाळामध्ये एखादं वाक्य जेव्हा आपण ट्रान्सलेट करतो तेव्हा त्याची रचना कशी असणार आहे ते सर्वात आधी आपण इथे बघणार आहोत. सर्वात आधी तर कोणतंही वाक्य तयार करताना इंग्रजीमध्ये आपण काय घेत असतो तर सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय, आपण मराठीत त्याला असं म्हणत असतो कर्ता. कर्ता म्हणजेच जो क्रिया करणारा असतो तो, किंवा ज्याच्याकडून क्रिया केली जाते तो कर्ता. कर्ता घेतल्यानंतर सहाय्यकारी क्रियापद आपण घेत असतो. मग आता इथे भविष्यकाळ आहे, त्यामुळे आपण भविष्यकाळातील सहाय्यकारी क्रियापद इथे वापरणार आहोत विल. त्यानंतर आपण घेणार आहोत क्रियापदाचे पहिले रूप, त्यालाच आपण V1 form असे शॉर्टमध्ये लिहित असतो. म्हणजेच काय तर क्रियापदाचे पहिले रूप. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट, त्यालाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात, कर्म, ऑब्जेक्ट म्हणतात आणि मराठीमध्ये आपण त्याला म्हणत असतो कर्म. तर अशा प्रकारे ह्या वाक्याचं ट्रान्सलेशन करताना अशा प्रकारे मग आपण स्ट्रक्चर घेणार आहोत. मग आता सर्वात आधी सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे तो, मग तोसाठी आपण इंग्रजी शब्द कोणता वापरतो तो इथे लिहायचा, म्हणजेच ही. त्यानंतर काय घ्यायचं आपल्याला सहाय्यकारी क्रियापद, मग हे आपण ही नंतर घेणार आहोत, he will. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. मग आता आधी क्रियापद बघायचं. क्रियापद म्हणजेच पूर्ण करणे, पूर्ण करणे. मग आता इथे स्वप्न पूर्ण करणे, आपण पूर्ण करणे यासाठी कंप्लीट हा शब्दसुद्धा वापरत असतो, पण आता इथे स्वप्न पूर्ण करणे या अर्थाने आपल्याला इथे शब्द घ्यायचा आहे, मग तो आपण घेणार आहोत फुलफिल. मग फुलफिल किंवा तुम्ही मटेरियलाइज हा शब्दसुद्धा तुम्ही त्याऐवजी वापरू शकता, पण आता आपण इथे घेणार आहोत फुलफिल.
फुलफिल. बघा, he will fulfil, तो पूर्ण करेल. काय पूर्ण करेल? ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय काय आहे? तर त्याचे स्वप्न. मग त्याच्यासाठी आपण इंग्रजीमध्ये हिज हा शब्द वापरतो आणि स्वप्न त्यासाठी ड्रीम, DREAM. Dream म्हणजेच काय? स्वप्न. His dream म्हणजेच काय? त्याचे स्वप्न. He will fulfil his dream किंवा he will materialize his dream असं सुद्धा तुम्ही फुलफिलऐवजी वापरू शकता, म्हणजेच तो त्याचे स्वप्न पूर्ण करेल. आता नेक्स्ट बघा, तो खिडकीतून डोकावत होता. बघा आता हे जे वाक्य आहे ते आधी कोणत्या काळातलं आहे ते बघायचं. आता होता आहे असलं म्हणजेच तो वर्तमान काळ असतो आणि इथे होता दिलेला आहे म्हणजेच हा आहे भूतकाळ. आणि त्यानंतर इथे हा शब्द बघायचा, डोकावत होता. डोकावत होता म्हणजेच त्याची ती खिडकीतून पाहण्याची किंवा डोकावण्याची क्रिया त्यावेळी सुरू होती भूतकाळामध्ये. डोकावत होता म्हणजेच भूतकाळ आणि चालू भूतकाळ, चालू भूतकाळातील हे वाक्य आहे. त्यालाच आपण काय म्हणतो? पास्ट कंटिन्युअस टेन्स असं आपण इंग्रजीमध्ये त्याला म्हणत असतो. मग आता चालू भूतकाळातली मग रचना कशी असते ते आधी आपण सर्वात आधी लिहून घेऊ. तर सर्वात आधी इथे सुद्धा आपण काय घेत असतो? सब्जेक्ट म्हणजेच काय? कर्ता. मग आता कर्ता घेतल्यानंतर आपण घेत असतो सहाय्यकारी क्रियापद वॉज किंवा वेअर. भूतकाळ आहे म्हणून भूतकाळातलं सहाय्यकारी क्रियापद कोणते असतात? वॉज किंवा वेअर. आता हे वॉज किंवा वेअर या दोघांपैकी एकच घ्यायचे असते. मग ते कशानुसार वापरायचं आहे, कर्ता कोणता आहे ते बघून मग वॉज वापरायचं किंवा वेअर वापरायचं हे ठरत असते. त्यानंतर आपण घेत असतो क्रियापदाचे ING form असलेले रूप. बघा, पहिले रूप त्याला ING form. आता इथे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा चालू काळ आहे त्यामुळे आपण इथे क्रियापदाचे ING form असलेले रूप घेत असतो. मग तो चालू वर्तमान काळ असो, चालू भूतकाळ असो किंवा चालू भविष्यकाळ असो, चालू काळ असला म्हणजेच क्रियापदाचे ING form म्हणजे जे काही क्रियापद असेल त्याला ING लावायचा, ते रूप घ्यायचे, हे लक्षात ठेवायचं. आणि सर्वात शेवटी मग आपण घेत असतो ऑब्जेक्ट, त्यालाच आपण मराठीमध्ये कर्म असं म्हणत असतो. शेवटी फुलस्टॉप म्हणजेच पूर्णविराम असं आपण त्याला मराठीत म्हणतो. आता बघा, इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तो. मग तोसाठी आपण इंग्रजीमध्ये ही वापरतो, मग इथे लिहायचा ही. त्यानंतर ही नंतर आपण काय वापरत असतो? Was. He was, he, she, it एकवचनी करते, त्यासाठी आपण वॉज वापरतो. आणि प्लुरल जर असलं तर आपण काय वापरतो? वेअर.
त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापदाचे ING form असलेले रूप. मग आता आधी क्रियापद बघायचं, इथे कोणतं आहे? क्रियापद आहे डोकावत, म्हणजेच मूळ क्रियापद काय आहे? डोकावणे. त्यासाठी आपण पीप हा शब्द इंग्रजीमध्ये वापरत असतो, PEEP पीप. त्याचा ING form आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजेच इथे येणार आहे पीपिंग. He was peeping. तो डोकावत होता. कशातून डोकावत होता? म्हणजेच ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे? तर खिडकीतून किंवा खिडकीमधून. बऱ्याच वेळेला लहान मुलं जर असली तर अशी खिडकीतून डोकावत पाहत असतात, मग आपण असं बोलत असतो की तो खिडकीतून डोकावत होता. आता खिडकीतून डोकावत होता, मग आता त्या खिडकीतून हे ऑब्जेक्ट आहे. मग त्यासाठी आपण इथे काय वापरणार आहोत? Through, THROUGH, through the window. Window म्हणजेच काय? खिडकी. थ्रू the window म्हणजेच काय? खिडकीतून किंवा खिडकीमधून असा त्याचा अर्थ होतो. बघा, तो खिडकीतून डोकावत होता. He was peeping through the window. अशा प्रकारे याचं मग इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन झालेलं आहे. आता इथे बघा, नेक्स्ट सेंटेन्स क्वेश्चन आहे. तू माझ्यासाठी कधी काही केले का किंवा केलेस का? बघा, हा प्रश्न आहे आणि हा प्रश्न येस नो टाईपचा क्वेश्चन आहे. तू माझ्यासाठी कधी काही केलेस का? आता इथे बघा, मग हा प्रश्न कोणत्या काळातला आहे ते आधी ओळखायचं. आता इथे बघा, क्रियापद बघायचं, काही केले का किंवा केलेस का. मग क्रियापदाचे शेवटचे अक्षर जेव्हा ल, ला, ली असं असते त्यावेळेला तो कोणता काळ असतो ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तो असतो भूतकाळ. म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो साध्या भूतकाळातील येस नो टाईप क्वेश्चन आहे, म्हणजेच हो किंवा नाही स्वरूपाचा प्रश्न. मग आता जेव्हा आपण येस नो टाईप क्वेश्चन तयार करत असतो किंवा विचारत असतो तेव्हा त्या प्रश्नांची सुरुवात त्या काळातील सहाय्यकारी क्रियापदाने केली जाते. हेल्पिंग व्हर्ब्स असं आपण त्याला इंग्रजीमध्ये म्हणतो, हेल्पिंग व्हर्ब्सने केली जाते. मग आता हा भूतकाळ आहे म्हणून आपण भूतकाळातलं सहाय्यकारी क्रियापद इथे वापरणार आहोत, त्यानेच आपण इथे प्रश्नाची सुरुवात करणार आहोत. बघा, मग भूतकाळातलं सहाय्यकारी क्रियापद आपण काय घेत असतो? Did. Did हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं. त्यानंतर डीड घेतल्यानंतर आपण घ्यायचं आहे सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय? तर कर्ता. सब्जेक्ट. त्यानंतर घ्यायचं असते क्रियापदाचे पहिले रूप आणि नंतर घ्यायचं असते ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय? कर्म. आणि सर्वात शेवटी मग द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. मग अशा प्रकारे या प्रश्नाचे स्ट्रक्चर असणार आहे किंवा रचना असणार आहे. इथे भूतकाळ आहे म्हणून आपण डीडने सुरुवात केली. वर्तमान काळ जर असला येस नो टाईप क्वेश्चनचा तर आपण इथे डू किंवा डजने सुरुवात करत असतो आणि पूर्ण काळ असला म्हणजेच आपण हॅव किंवा हॅज वर्तमान काळात वापरत असतो आणि पूर्ण भूतकाळ असला तर आपण हॅडचा वापर इथे करत असतो, हे लक्षात ठेवायचं. आता आपण हा भूतकाळ आहे म्हणून आपण सहाय्यकारी क्रियापद इथे काय वापरलं आहे? डीड. म्हणून हा प्रश्न कशाने सुरू होणार आहे आता? डीड. बघा, डीडने सुरू होणार आहे.
त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. मग कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीत यू हा शब्द वापरत असतो, तो घ्यायचा, did you. त्यानंतर आपल्याला क्रियापदाचे पहिले रूप घ्यायचे आहे. आता क्रियापद कोणतं आहे? केले का, म्हणजे केले म्हणजेच मूळ क्रियापद करणे आहे. मग करण्यासाठी आपण डू हा शब्द इंग्रजीतून वापरत असतो, तो आपल्याला तसाच असा घ्यायचा आहे. V1 फॉर्ममध्येच म्हणजेच मूळ रूपातच तो घ्यायचा आहे. पण त्याआधी आपण एव्हर हा शब्द इथे वापरणार आहोत. Did you ever do, ever do. आणि काहीसाठी आपण वापरणार आहोत इथे शब्द एनिथिंग, एनिथिंग. बघा, did you, आता एव्हर do anything म्हणजे कधी काही केलेस का, या अर्थाने आपण इथे काय वापरला इंग्रजीमध्ये? एव्हर do anything असा त्याचा अर्थ होतो. नंतर आपल्याला घ्यायचं आहे ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. काय आहे ते कर्म? ऑब्जेक्ट काय आहे? माझ्यासाठी किंवा माझ्याकरिता. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत इंग्रजीमध्ये? करितासाठी आपण फॉर वापरतो आणि माझ्या तर मी, आणि शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, did you ever do anything for me, तू माझ्यासाठी कधी काही केलेस का, असा आपण प्रश्न बऱ्याच वेळा आपल्या बोलण्यात येत असतो की तू माझ्यासाठी कधी काही केले का, केलेस का. Did you ever do anything for me, अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीतून हा प्रश्न विचारू शकता. आता लास्ट क्वेश्चन बघा, तू मोबाईलमध्ये काय पाहत आहे? बघा, आता हा जो प्रश्न आहे तो आधी कोणत्या काळातला आहे ते बघायचं. आता सर्वात शेवटी इथे काय सांगितलं आहे मी की सर्वात शेवटी क्रियापद बघायचं ते कोणते आहे. इथे आहे आहे म्हणजेच काय पाहत आहे, म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे? वर्तमान काळातला. आणि पाहत आहे, काय पाहत आहे म्हणजे पाहण्याची क्रिया ही सुरू आहे. त्यावेळेस आपण एखादा मोबाईल पाहत असलं तर आपण म्हणतो की तू मोबाईलमध्ये काय पाहत आहे, एवढं पाहत आहे म्हणजे त्यावेळेस ती पाहण्याची क्रिया ही सुरू आहे. म्हणजेच हा वर्तमान काळ आहे आणि क्रिया ही सुरू आहे, म्हणजेच हा काळ कोणता झाला तर प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, म्हणजेच आपण त्याला चालू वर्तमान काळ असं मराठीतून म्हणत असतो. त्याचप्रमाणे इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे. बघा, काय प्रश्नार्थक शब्द आलेला आहे म्हणजेच हा WH टाईपचा प्रश्न आहे. एक येस नो टाईप असतो ज्याचं उत्तर आपण फक्त हो किंवा नाही असं देत असतो, पण इथे प्रश्नार्थक शब्द आहे म्हणजेच इथे WH वर्डने प्रश्नार्थक शब्दाने या प्रश्नाची सुरुवात होणार आहे. मग आधी याचं रचना कशी असणार आहे ते आपण इथे लिहून घेणार आहोत. आता इथे सुरुवात कशाने होणार आहे? प्रश्नार्थक शब्दाने, म्हणजेच WH word. WH word म्हणजेच why, what, where, when, how अशा प्रकारचे हे प्रश्नार्थक शब्द असतात इंग्रजीमध्ये. मग इथे जो प्रश्नार्थक शब्द मराठीत असेल त्यासाठी इंग्रजीतून इथे तुम्हाला तो घ्यायचा असतो. मग WH word घ्यायचा. त्यानंतर हा वर्तमान काळ असल्यामुळे सहाय्यकारी क्रियापद एम किंवा इज किंवा आर. कर्ता बघून, कर्ता बघून तुम्हाला योग्य सहाय्यकारी क्रियापद इथे घ्यायचं आहे. त्यानंतर काय घ्यायचं असतो? सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय, तर कर्ता. कर्ता घेत असतो. त्यानंतर घ्यायचं असते क्रियापदाचे ING रूप. बघा, मी तुम्हाला वरतीसुद्धा सांगितलेलं आहे की चालू वर्तमानकाळ असो, चालू भूतकाळ असो किंवा चालू भविष्यकाळ असो, त्या वाक्यामध्ये आपण क्रियापदाचे ING form असलेले रूप घ्यायचे असते. मग आता इथे चालू वर्तमानकाळ आहे म्हणून आपण इथे ING form असलेले क्रियापदाचे रूप घेणार आहोत. आणि सर्वात शेवटी मग काय घेत असतो? ऑब्जेक्ट, म्हणजेच काय? कर्म. आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क. तर अशा प्रकारे या प्रश्नाची रचना मग इंग्रजीमध्ये असणार आहे. मग आता सर्वात आधी प्रश्नार्थक शब्द घ्यायचा आहे. मग मराठीतला प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? काय. मग कायसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो माहिती आहे सर्वांना, व्हॉट. आता व्हॉटनंतर आपल्याला एम, is, R वापरायचं आहे. मग ते एम, is, आरपैकी कोणतं वापरायचं? तर कर्ता बघायचा. त्यासाठी कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? यू हा शब्द वापरतो. मग यू नंतर आपण काय वापरतो? UM म्हणत नाही, you is नाही, आपण काय म्हणतो? You R. म्हणून इथे आपण काय घेणार आहोत? व्हॉटनंतर आर. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सब्जेक्ट, तो कोणता आहे? तू. मग तूसाठी you, what are you. त्यानंतर आपल्याला क्रियापद बघायचं, कारण क्रियापदाचा ING रूप आपल्याला घ्यायचं आहे. मग हिच्यामध्ये, या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? पाहत, म्हणजेच पाहणे, TV पाहणे, मोबाईल पाहणे, त्यासाठी आपण वॉच हा शब्द वापरतो. मग आता इथे ING form घ्यायचा आहे त्याचा, म्हणजेच याचा ING form येणार आहे watching. What are you watching? तू काय पाहत आहेस? मग कुठे काय पाहत आहेस? कर्म काय, ऑब्जेक्ट काय आहे? मोबाईलमध्ये. मोबाईलमध्ये काय पाहत आहेस? म्हणून इथे आपण घेणार आहोत इन मोबाईल. किंवा इथे जर तू तुझ्या मोबाईलमध्ये काय पाहत, तुझ्या मोबाईलमध्ये, तर in your mobile, your mobile असं तुम्ही टाकू शकता. बघा, what are you watching in mobile? तू मोबाईलमध्ये काय पाहत आहे? अशा प्रकारे मग याचं इंग्रजीमध्ये तुम्ही ट्रान्सलेशन स्ट्रक्चरनुसार करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या बोलण्यातील जी काही वेगवेगळी वाक्य असतात त्यापैकी काही वाक्य घेऊन त्याच्या रचनेनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे ते आपण शिकलो. तेव्हा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.